शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा अरे आवाज कुणाचा?
उद्धवजींच्या विरोधात निकाल दिला तरी देखील शिवसेनेत कार्यकर्त्यांचा ओघ सुरू, हीच ठाकरे ब्रँडची ताकद: आमदार वैभव नाईक. ओरोस येथील भाजप कार्यकर्त्यांचा आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश. राज्यात लोकशाही आणि संविधानाची हत्या करून उद्धवजींच्या विरोधात निकाल दिला असताना देखील शिवसेनेत कार्यकर्त्यांचा ओघ सुरू आहे. हीच ठाकरे ब्रँडची ताकद आहे. हा निकाल राज्यातील जनतेला मान्य नाही. उद्धवजी ठाकरे यांचीच शिवसेना जनतेला मान्य असून जनता उद्धवजींसोबत आहे. आजचा शिवसेना पक्ष प्रवेश हे देखील याचे उत्तम उदाहरण असून प्रवेशकर्त्याचा पक्षात मान सन्मान केला जाईल, असे प्रतिपादन आमदार वैभव नाईक यांनी केले. ओरोस येथील भाजपच्या अनेक कार्यकर्त्यांनी आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात प्रवेश केला. ओरोस ब्राह्मणवाडी येथील श्रीदेवी भवानी मंदिर येथे आमदार वैभव नाईक यांनी शिवबंधन बांधून प्रवेशकर्त्यांचे पक्षात स्वागत केले. यामध्ये निलेश ओरसकर, नारायण ओरसकर, गोविंद ओरसकर, सुरेश ओरसकर, आतिश ओरसकर, राजाराम ओरसकर, कृष्णा ओरसकर, महेंद्र परब, विलास ओरसकर, विनायक ओरसकर, विशाल ओरसकर, नम्रता ओरसकर, राजाराम गावडे, निशा ओरसकर, आशिष ओरसकर, साक्षी ओरसकर, दर्शना ओरसकर यांनी शिवसेनेचा झेंडा हाती घेतला. या प्रसंगी शिवसेना कुडाळ तालुका संघटक बबन बोबाटे, उपतालुका प्रमुख सचिन कदम, उपतालुका प्रमुख बाळा कोरगावकर, विभाग प्रमुख नागेश ओरसकर, छोटू पारकर, दीपक आंगणे, बाळू पालव, भगवान परब, सुनील जाधव, अमित भोगले, योगेश तावडे, रवी कदम, मनीष पारकर, सुशील निब्रे, रोहन सावंत, रवींद्र परब, गणेश तावडे, मामा ओरसकर, प्रकाश ओरसकर, रोशन परब आदींसह पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. No.1 Nirdhar news, Oros.